दूसरा कोई नहीं करता वो मुझे करना है. गुजरातमध्ये लहानाचं मोठं झालेलं, टीव्हीवर फास्ट बॉलिंग बघून बघून बॉलिंग शिकलेलं, स्वतःची एक खतरनाक ॲक्शन स्वतःच डेव्हलप केलेलं एक पोरग लहानपणी स्वतःला हे वाक्य बजावून सांगायचं, दूसरा कोई नहीं करता वो मुझे करना है. मग पोरगा मोठा झाला, संधी मिळवत राहिला आणि the jasprit Bumrah बनला. भारतानं वर्ल्ड कप जिंकल्यावर कॅमेरा रोहितवर फिरला, कोहलीवर फिरला, अगदी बाउंड्री लाईनच्या बाहेर असलेल्या सिराजवर फिरला. सगळी दुनिया फिरून मग कॅमेरा आला जसप्रीत बुमरावर. फायनल जिंकवली कुणी याचं क्रेडिट कुणी कोहलीच्या बॅटिंगला दिलं, कुणी हार्दिकच्या लास्ट ओव्हरला दिलं, कुणासाठी सूर्याचा कॅच हाच टर्निंग पॉइंट होता. पण आफ्रिका खरं कुठं खचली असेल तर ती जसप्रीत बुमराहच्या बॉलिंगमुळं. फक्त एका मॅच पुरताच नाही तर भारतासाठी सगळी वर्ल्ड कप टुर्नामेंट बुमराहनं लावून धरली. रोहितसाठी जिथं कमी तिथं आम्ही म्हणत बुमराह पहिला उभा राहिला, पण क्रेडिटच्या लिस्टमध्ये सगळ्यात शेवटी. मग Bumrah player of the tournament ठरला, तेव्हा मात्र प्रत्येकाचे कान तो काय बोलतो हे ऐकायला तरसले होते, कारण बुमराह आवडत नाही असं कोणीच नसतं. बॉलिंगच्या आधी आणि बॉलिंगच्या नंतर बुमराहमध्ये नेमकी काय जादू आहे त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघूयात बुमराहचे आकडे. या वर्ल्ड कपला बुमराहनं पंधरा विकेट्स काढल्या. सगळ्यात जास्त विकेट्स घेणाऱ्यांच्या यादीत तो तिसरा आहे. भारताकडून सगळ्यात जास्त विकेट्स घेणाऱ्यांच्या यादीत तो दुसरा आहे. पण या वर्ल्ड कपला सगळ्यात मोठा इम्पॅक्ट त्याचा आहे. आता कसा हे जरा विस्कटून सांगतो. बुमराहनं या वर्ल्ड कपला रन्स दिले आहेत फक्त एकशे चोवीस. त्याच्या जवळ असलेला बॉलर तबरेज शम्सी आहे, ज्यानं एकशे अठ्ठावीस रन्स दिले आहेत. पण शम्सी मॅचेस खेळलाय पाच आणि बुमराह आठ. बुमराहचं बॉलिंग ॲव्हरेज आठ पॉईंट दोन सहा आहे आणि इकॉनॉमी चार पॉईंट एक सात. म्हणजे वर्ल्ड कप सारख्या स्टेजवर जिथं एखादा बॉलर पन्नास रन्स तर सहज खाऊ शकतो, तिथं बुमराह ओव्हरला चार अशा हिशोबानं रन्स देत होता. कित्येक मॅचेसला त्यानं पूर्ण स्पेल टाकून वीस पेक्षा कमी रन्स दिले. बुमराह लढला तो असा. त्याच्या ॲव्हरेज आणि इकॉनॉमीच्या आकड्यांच्या जवळपासही कुठलाच बॉलर नाहीये. दुसरा कोई नाही करता वो मुझे करना है. पण बुमराह फक्त आकड्यांमुळेच भारी ठरतो का? तर नाही. बुमराहची मेन जादू आहे बॉलिंग युनिटचा लीडर म्हणून. तीन सोपी उदाहरणं देतो. दोन हजार तेवीसची वर्ल्ड कप फायनल भारतानं हरली तेव्हा ग्राउंडवर सगळ्यात पहिलं रडू कोसळलं ते मोहम्मद सिराजला. बुमराह त्याच्या जवळ गेला, हसला, त्याचं सांत्वन केलं. कदाचित तो सिराजला सांगत असावा, अशा गोष्टी घडत असतात, पुढचा चान्स मिळेलच की. दुसरा किस्सा याच वर्ल्ड कपचा फायनलचा. कुलदीप यादव फटके खात होता. भारताच्या आशा ज्या कुलदीपवर होत्या त्या कुलदीपला डीकॉक आणि क्लासेनसाठी उत्तर सापडत नव्हतं. खांदे पडलेल्या कुलदीप जवळ सगळ्यात पहिल्यांदा जाणारा माणूस बुमराह होता.
हीच गोष्ट अक्षर पटेलची. मॅच फिरवायची असेल तर डिकॉकची विकेट हवी होती, पण त्यानं अक्षर पटेलला फाईन लेगला सिक्स ठेवून दिला. पुढचा बॉल त्यानं सेम शॉट खेळला, पण यावेळी फाईन लेगला कुलदीपनं कॅच काढला. डिकॉकला बॉलिंग अक्षर करत होता, पण फील्ड सेटअप लावलेला बुमरानं. एका सिक्सचं गाजर डिकॉकला महाग पडलं होतं बुमरामुळं. गोष्ट फक्त या वर्ल्ड कप पुरतीच मर्यादित नाहीये. वन डे वर्ल्ड कपला शमी खोऱ्यानं विकेट्स काढायला लागला, कारण त्याआधी बॅटर्सवर बुमरानं प्रेशर तयार केलेलं असायचं. बुमराह कुठल्याही पिचवर कुठल्याही बॅटरला भिडू शकतो आणि याचंच टेन्शन प्रत्येक बॅटरला असतं. त्यानं या वर्ल्ड कपला टेस्ट मॅच लेंथवर बॉलिंग केली. कित्येक बॅटर्स तर top of the off stump उडवून आउट केले, ज्यात वरचा नंबर रेझा हेनरिक्सचा लावावा लागतो. बुमराह सोडून दुसरा बॉलर असता तर तो बॉल मिडल किंवा लेग स्टंपवर आला असता. बुमरानं तो बाहेर खेचला. भारताला वर्ल्ड कप फायनलला पहिली विकेट मिळाली. बुमरानं बॉल टाकलाय त्यामुळे तो खेळावाच लागणार. बरं, खेळताना नीट खेळावा लागणार आणि रन्स काढले नाहीत तर प्रेशरही वाढत जाणार. म्हणजे चोवीस बॉलसाठी प्रत्येक वेळी अडचण. बुमराची मेन जादू त्याच्या डोक्यात आहे. तुम्हाला बुमराह कधी कुठल्या बॅटरला स्लेज करताना दिसणार नाही, कुणाला हुल देणार नाही. त्याला माहिती असतं आपलं काम आपल्या बॉलिंगमधून होणार आहे आणि बऱ्याचदा ते होतं सुद्धा. बुमराच्या ॲग्रेशनला मिळालेली डायरेक्शन हीच त्याच्यातली जादू आहे. आता तुलना होत नसली तरी मोक्याच्या क्षणी विकेट्स काढून देण्यात श्रीसंत सुद्धा भारी होता, पण श्रीसंतचा राग त्याला भलतीकडे घेऊन जायचा. बुमराच्या बाबतीत असं होत नाही. त्याला विकेट मिळाल्या नाहीत की तो फ्रस्ट्रेट होत नाहीत. प्रत्येक सिच्युएशननुसार बुमराचा प्लॅन रेडी असतो. वर्ल्ड कपमध्ये न्यूयॉर्कच्या ग्राउंडवर ज्या मॅचेस झाल्या त्या पिचला जास्त बाउन्स होता. बुमराह तिथे स्पीडच्या भाषेत बोलायला लागला. मॅचेस वेस्ट इंडिजच्या ग्राउंडवर आल्या तेव्हा बॉल खाली राहत होता, बाउन्स कमी होता. बुमराह इथं स्लो बॉलच्या भाषेत बोलायला लागला. पण फायनलला परिस्थिती वेगळी होती. हार्दिक पंड्यानं स्लोअर वनवर क्लासेनची विकेट काढली होती, पण बुमरानं स्पीड सोडला नाही. बॉल रिव्हर्स व्हायला लागला होता. यन्सेनकडे मिलरकडे स्पीडचं उत्तर नसणार हे त्याला परफेक्ट माहित होतं. बुमरानं तेच केलं, विकेट मिळाली. बुमराची जादू म्हणजे तो प्रेशर सिच्युएशनचा प्लेअर आहे. आपण फक्त फायनलचं उदाहरण बघू. पॉवर प्लेमध्ये विकेट हवी म्हणून रोहितनं बुमराच्या दोन ओव्हर्स तिथं वापरल्या, पण जशा बुमराच्या ओव्हर थांबल्या तशी प्रत्येक ओव्हरला किमान एक तरी बाउंड्री यायला लागली. आफ्रिका थांबायचं नाव घेत नव्हती. रोहितचा ज्या दोन बॉलर्सवर सगळ्यात जास्त विश्वास होता ते कुलदीप आणि अक्षर फटके खात होते. हार्दिकलाही लाईन सापडली नव्हती. त्यामुळे सोळाव्या ओव्हर नंतर येणारा बुमराह सोळाव्या ओव्हरला आला. टार्गेट तीस बॉल तीस रन्स असं होतं. पण त्यापेक्षा मोठं प्रेशर हे होतं की आधीच्या दोन ओव्हर्समध्ये चौदा आणि चोवीस असे अडतीस रन्स आले होते. कुलदीप आणि अक्षरच्या खांद्यावरचं ओझं बुमराला उतरवायचं होतं, त्याला विकेट मिळवायची होती. या ओव्हरला बुमराला विकेट काढता आली नसली तरी त्यानं बाउंड्री रोखली. त्यानं सनाट सुटलेल्या क्लासेन आणि मिलरला रोखलं. मॅच फिरली ती इथंच, कारण सोळाव्या ओव्हरला चारच रन्स आल्यानं आफ्रिकेचा रिदम तुटला. मॅच वन साइड आपल्याकडे नाहीये हे त्यांना समजलं. बुमरानं हीच गोष्ट अठराव्या ओव्हरला रिपीट केली. यावेळी फक्त दोन रन्स दिले, पुढे जाऊन भारताला वर्ल्ड कप जिंकता आला. पण जेव्हा वर्ल्ड कप जिंकला तेव्हा बुमराह त्याच्या जागेवर गुडघ्यावर बसला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं, ते त्यानं अडवलं नाही. कदाचित पहिल्यांदा. बुमराची पत्नी sanjana ganesan सुद्धा ग्राउंडवर होती. ती I C C साठी डिजिटल इन्सायडर म्हणून काम करते. बुमराला माहित होतं आता तिचं खरं काम सुरू होणार आहे. त्या बादशाने ओळखलं आणि मुलगा आणि बायकोसोबत फोटो काढला. बायकोला प्लेअर म्हणून प्रतिक्रिया दिली आणि मग सेलिब्रेशन करायला गेला. प्लेअर ऑफ the tournament जिंकल्यावर बुमराने सांगितलं, मी कधीच माझ्या भावना मॅच नंतर किंवा विकेट नंतर दाखवत नाही, पण आजचा दिवस त्याला अपवाद होता. बुमरानं भावना व्यक्त करण्यासाठी अपवाद निवडला, पण भारतीय टीमच्या चाहत्यांसाठी हा अपवादाचा दिवस नव्हता. नेहमीप्रमाणे चांगल्या स्थितीत असणारी टीम इंडिया अडचणीत सापडली होती. मॅच निस्तेल अशी सिच्युएशन होती, पण बुमराह धावून आला. बुमरानं मॅच जिंकवली नेहमीसारखीच. दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप, दोन हजार एकवीसची आणि दोन हजार तेवीसची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल, दोन हजार एकोणीसची वर्ल्ड कप सेमीफायनल, दोन हजार सतराची चॅम्पियन्स ट्रॉफी फायनल या नॉकआउट्समध्ये बुमराह म्हणावा तसा चालला नाही. कोहली आणि रोहित सोबतच बुमरावर सुद्धा चोकर्सचा शिक्का बसला, पण बुमरानं तो पुसला अगदी टायमिंगला, टीम इंडियाला सगळ्यात जास्त गरज असताना. वर्ल्ड कप फायनल नंतर बोलताना मोहम्मद सिराजनं प्रतिक्रिया दिली होती, मेरे को सबसे ज्यादा भरोसा जस्सी भाई पे था, वो करेंगे. सिराज सारखाच विश्वास रोहित शर्माला होता. मॅच बघणाऱ्या प्रत्येक भारतीयाला होता, कारण प्रत्येकाला माहित होतं दुसरा कोई नाही करता वो बुमराह करताय. हीच त्याची जादू, त्याला प्लेअर म्हणून, माणूस म्हणून वेगळ्या उंचीवर नेणारी, कदाचित कोणत्याही ट्रॉफीपेक्षा जास्त.